चला तर आज आपण रेग्युलर जी ज्वारी वापरतो ना, त्या ज्वारीपासून नागपंचमी स्पेशल अशा एकदम पांढऱ्या शुभ्र लाह्या तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी ही ज्वारी स्वच्छ निवडून घेतली आहे. गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवले होते, त्यामध्ये 1 चमचा मीठ घालूया आणि त्यामध्ये ज्वारी घालून घेऊया. वर आलेली ज्वारीची बोंडे ते काढून टाकूया आणि 15 मिनिटं झाकण ठेवून ही ज्वारी गॅस बंद करून तशीच ठेवायची आहे. नंतर ज्वारी पाण्यामधून काढून घ्यायची आहे आणि 15 मिनिटं ही ज्वारी फॅनखाली छान सुकवून घ्यायची आहे. गॅसवरती पॅन गरम करून घेतला आहे, त्यामध्ये मूठभर ज्वारी घालून घेतली आहे. कॉटनच्या कपड्याने थोडीशी ज्वारी हलवून घेतली आहे आणि लाह्या तयार होऊ लागल्या की लगेचच त्यावरती झाकण ठेवले आहे, कारण ह्या लाह्या आहेत ना त्या बाहेर पडू शकतात. चला तर मग तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर kitchen katta या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. तर इथे आपल्या नागपंचमी स्पेशल पांढऱ्या शुभ्र अशा लाह्या बनवून तयार आहेत. तुम्हीही या नागपंचमीला ही लाह्या नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.